नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. प्रायव्हेट जॉब वॅकन्सी मित्रांनो मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुमचं शिक्षण सातवी पास आहे, चौथी पास आहे, दहावी पास झालेलं आहे, कोणती डिग्री घेतलेली आहे किंवा डिप्लोमा केलेला आहे, तर सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. सगळ्यांसाठीच या ठिकाणी आज जॉब वॅकन्सी मिळणार आहे. डायरेक्टली मुलाखत बेसिसवरती तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर कोणकोणते जिल्हे असणार आहेत, कोणकोणत्या पोस्ट असणार आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असते. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्या अंतर्गत सफाईगार या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. त्यांनी काय सांगितलेलं आहे तर जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्या आस्थापनेवर खालील नमूद केलेल्या पदांकरता उमेदवारांची निवड व प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्र धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑफलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर ही यांची ऑफिशियल साईट आहे मित्रांनो. या साईटवरती चोवीस तीन दोन हजार पंचवीसच्या सकाळी अकरा वाजल्यापासून अर्ज उपलब्ध राहणार आहेत. तर अर्जाचा नमुना तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवरनं डाउनलोड करायचा आहे आणि या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. एकूण रिक्त तुम्ही पद या ठिकाणी बघू शकता, सहा रिक्त पदे आहेत. पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदे ही सहा असणार आहे. निवड यादी बारा लागणार आहे, प्रतीक्षा यादी तीन असणार आहे. वेतन श्रेणी बघू शकता तुम्ही, एस एक चा पे स्केल दिला जातोय पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या ठिकाणी पे स्केल असणार आहे. तर या ठिकाणी कोण अर्ज करू शकणार आहे? निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज जाहिरातीतील खंड क मध्ये नमूद केलेल्या आवश्यक पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्टने तुम्हाला या ठिकाणी अर्ज पाठवायचा आहे. अर्ज करण्याची जी शेवटची दिनांक आहे ती अकरा चार दोन हजार पंचवीस आहे. सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे किंवा त्याच्या आधीही तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता. त्यानंतर दुसरी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. विद्युत सल्लागार पदासाठी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. विद्युत अभियांत्रिकी पदवी जर तुमच्याकडे असेल किंवा अनुभव जर तुमच्या सोबत असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. तर या ठिकाणी बघू शकता एअरफोर्स स्कूल आहे पुण्यामध्ये, या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. अकाउंटंट असिस्टंट या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. जर का तुमचं शिक्षण बीकॉम झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. तुम्हाला अकाउंटिंग रिलेटेड नॉलेज असणं आवश्यक असणार आहे. बुक किपिंग बद्दलचं नॉलेज या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर टायपिंगचा स्पीड तुमचा चाळीसचा इंग्लिशचा असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला बेसिक नॉलेज कम्प्युटर रिलेटेड असणं आवश्यक असणार आहे. एम एस ऑफिस तुम्हाला हाताळता येणं आवश्यक असणार आहे. वयाची मर्यादा पंचवीस ते पन्नास वर्षापर्यंत वयाची मर्यादा दिलेली आहे. फ्लुएन्सी तुमची इंग्लिश आणि हिंदीची चांगली असणं आवश्यक आहे. पे स्केल तुम्ही बघू शकता, अठरा पाचशे ते एकतीस हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. त्यानंतर दुसरी जी जॉब वॅकन्सी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एरिया सेल्स मॅनेजर एक जागा आहे. सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह पदासाठी या ठिकाणी जागा आहेत. दहा पोस्ट निघालेले आहेत. यासाठी एक्सपिरियन्स आवश्यक असणार आहे. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी यांच्या जागा निघालेल्या आहेत. तर या तुमचा जो रिझ्यूम आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे या ठिकाणी. तुम्हाला या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुमचा रिझ्युमे सेंड करायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता, जीनियस पब्लिक स्कूल सांगली या ठिकाणी जागा निघालेली आहे. मुख्याध्यापक पदासाठी या ठिकाणी एक जागा आहे. सह शिक्षक पदासाठी पाच जागा आहेत. बालवाडी शिक्षकसाठी तीन जागा आहे. संगणक शिक्षकसाठी एक जागा आहे. लिपिक पदासाठी बीकॉम जर झालेलं असेल तर एक जागा आहे. शिपाई पदासाठी आठवी पास असणं आवश्यक असणार आहे. दोन जागा आहेत या ठिकाणी. त्यांनी काय सांगितलेलं आहे, विविध नमुन्यातील छापील अर्ज संस्था कार्यालय, हर्बट रोड, सांगली येथे सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत मिळणार आहे. तर तुम्हाला अर्जाचा जो नमुना आहे तो घ्यायला या ऍड्रेसवरती जावं लागणार आहे. सर्व उमेदवारांनी मुलाखतीसाठी अर्ज व आपल्या शैक्षणिक कागदपत्रासह जीनियस पब्लिक स्कूल द्वारा जी ए हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे. तर अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कायमस्वरूपी भरती असणार आहे. समूह चार, बालिंगे, कोल्हापूर या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. अकाउंटंटसाठी दोन जागा आहेत, महिला पुरुष. वाणिज्य पदवीधर जर तुम्ही असेल, त्याचबरोबर एक ते चार वर्षाचा जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑफिस कोऑर्डिनेटरसाठी तीन जागा आहेत महिलांसाठी. संगणक ज्ञान आवश्यक असणारे. झिरो टू तीन वर्षाचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे या ठिकाणी, त्यामुळे फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर विवाहित महिलांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. सोशल मीडिया यासाठी दोन जागा आहेत. त्याचबरोबर ड्रायव्हर पदासाठी दोन जागा आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणी जागा आहे. फॅक्टरी भरतीसाठी या ठिकाणी समूह दोन साठी बालिंगेपासून तीस किलोमीटर अंतरावरती या जागा भरल्या जाणार आहेत. प्रोडक्शन लॅब इन्चार्ज यासाठी दोन जागा आहेत. अकाउंटंटसाठी दोन जागा आहेत. सुपरवायझरसाठी तीन जागा आहेत. सिक्युरिटी गार्डसाठी दोन जागा आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, यांचा ईमेल I D दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारून या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता यशोदीप इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. प्रिन्सिपल पदासाठी जागा आहेत, प्रोफेसर पदासाठी जागा आहेत, librarian, accountant, store keeper, clerk अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. यांचा ईमेल I D दिलेला आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या ईमेल I D वरती तुमचा रिझ्युमे तुम्हाला फॉरवर्ड करायचा आहे, रिझ्युमे तुम्हाला पाठवायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. देवगिरी महाविद्यालय या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. रेडिओ केंद्र प्रमुख, कार्यक्रम अधिकारी आणि उद्घोषक यासाठी तीन जागा निघालेल्या आहेत. तर जर तुम जर का तुमच्याकडे हे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आपला अर्ज देवगिरी महाविद्यालयाच्या वेबसाईटवरती तुम्हाला या लिंकवर ऑनलाईन पाठवायचा आहे. इंटरव्ह्यू असणार आहे सॅटर्डेला एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला सकाळी साडेनऊ ते एक वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यूला पोहोचायचं आहे. Kindly forward your resume to above email I D. या ईमेल I D वरती तुम्हाला तुमचा रिझ्युमे सेंड करायचा आहे. या ठिकाणी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी वरती ईमेल I D दिलेला आहे, या ईमेल वरती तुम्हाला तुमचा रिझ्युमे पाठवायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता वॉक इन इंटरव्ह्यू असणारे सह्याद्री ॲग्रोवेट कंपनीसाठी खालील जागा त्वरित भरणे आहेत. विक्री प्रतिनिधीसाठी पंचवीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. संगमनेर पाच जागा आहेत, राहाता पाच, अकोले पाच, बाभळेश्वर पाच, विंचूर पाच जागा आहेत. पदवीधर असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पशुखाद्य विक्री अनुभव असल्यास या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. वेतन दरमहा पंचवीस ते तीस हजार तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी अर्ज व कागदपत्रासह चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत खालील पत्त्यावरती तुम्हाला उपस्थित राहायचे मुलाखतीसाठी. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही विचारू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता एस टी पोल स्कूल आहे नागपूर या ठिकाणी. या ठिकाणी सुद्धा P G T, T G T, P R T, primary teacher, sport teacher, sport coach अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. आठ, नऊ आणि दहा या ज्या नंबरचे जे पोस्ट आहेत, अकाउंटंट क्लर्कसाठी जागा आहेत, स्कूल ऍडमिशन काउन्सिलरसाठी आहेत, स्मार्ट बोर्ड प्रोजेक्टर हँडलिंग टेक्निशियनसाठी या ठिकाणी जागा आहे. तर मित्रांनो डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे या ठिकाणी तेवीस मार्च दोन हजार पंचवीस ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. टायमिंग दिलेला आहे सकाळी साडे दहा ते साडेचार पर्यंत तुम्ही इंटरव्ह्यूला जाऊ शकणार आहे. तर नागपूर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. निघालेल्या ट्रेनी पदासाठी पंधरा जागा आहेत. शिक्षण दहावी बारावी झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. I T I जर नसेल झालं तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. पगार दहा ते अठरा हजार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. तीस तारखेपर्यंत या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यूला जाऊ शकणार आहात. सकाळी मुलाखतीचा वेळ दिलेला आहे. दुपारी अकरा ते पाचच्या दरम्यान तुम्ही या ऍड्रेसवरती इंटरव्ह्यूला जाऊ शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं दिलेला आहे यांचा. अहिल्यानगरमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. ठिकाणी बघू शकता, पारुल युनिव्हर्सिटीमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. तर मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, औरंगाबाद, जळगाव आणि नागपूर या ठिकाणी यांचे जॉब लोकेशन असणार आहे. जॉब ओपनिंग या ठिकाणी सुरू आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, Regional head, business development manager, senior career expert counsellor या ठिकाणी अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. त्यांचा ईमेल I D दिलेला आहे मित्रांनो. तुम त्या ईमेल I D वरती तुम्ही तुमचा रिझ्युमे सेंड करू शकता. त्यानंतर जी दुसरी वॅकन्सी निघालेली आहे, पोद्दार लर्न स्कूल आहे या ठिकाणी लातूर या ठिकाणी मित्रांनो जागा निघालेल्या आहे. T G T, P R T, administrative officer, sport teachers अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. सहा एप्रिलला सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत असणार आहे. तर ऍड्रेस वगैरे सगळं दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी लातूर या डिस्ट्रिक्टमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, सोम्या ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. तर professor, assistant professor, clerk, residential peons अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर यांचा ईमेल I D सुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुमचा रिझ्युमे या ईमेल I D वरती तुम्ही पाठवून द्या किंवा डायरेक्टली तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यानंतर आणखीन एका स्कूलमध्ये जागा निघालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. Mathematics teachers, English teacher, science teacher, pharmacy teacher, computer instructor, sport T sport instructor, clerk, bus चालक, वॉचमॅन, आया अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी एक एक दोन दोन अशा जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी सुद्धा वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. पूर्ण डिटेल माहिती या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, सातारा शहरामध्ये या जागा भरल्या जाणार आहेत. महिला व पुरुष यांच्यासाठी करिअरची उत्तम संधी दिलेली आहे त्यांनी. सेल्स एक्झिक्युटिव्ह पदासाठी जागा आहे. शिक्षण पदवीधर असाल तुम्ही तर अर्ज करू शकणार आहे. पंचवीस ते तीस हजार तुम्हाला पर मंथ या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. त्यांनी भेटण्याची वेळ दिलेली आहे बारा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी त्यांना भेटू शकता. दरमहा तुम्हाला पंचवीस हजार किंवा त्यापेक्षाही जास्त तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी इन्सेंटिव्ह सुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे. तर ऍड्रेस दिलेला आहे, सातारा हे लोकेशन असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. देश सहकारी बँक लिमिटेड पुणे या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. बघू शकता, assistant general manager, ब्रांच मॅनेजर, त्याचबरोबर ऑफिसर आणि क्लर्क अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. जर का तुमचं क्वालिफिकेशन जर यामध्ये बसत असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर पहिल्या ज्या तीन पोस्ट आहेत तर त्यासाठी त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, पण क्लर्कच्या पोस्टसाठी या ठिकाणी त्यांनी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. तुम्ही कुठल्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जर का तुम्ही ग्रॅज्युएट इन कॉमर्समध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. वयाची मर्यादा दिलेली आहे तीस वर्षापेक्षा जास्त नसावे या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला कम्प्युटर नॉलेज येणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर यांचा ईमेल I D या ठिकाणी दिलेला आहे. या ईमेल I D वरती तुम्हाला तुमचा रिझ्युमे सेंड करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की विचारा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.